अनुप दादा, व्हिडिओ का टाकले उद्याचे? धन्यवाद अनुप दादा, लाईक केलं 6 नंबर. आपली चिमणी लावणी गाण्यावर डान्स करत. <laughs> लावणी गाण्यावर डान्स करते असं. हं. गाण्यांचा आवाज नाही येत आहे ना अनुप दादा तुम्हाला ऐकू व्हिडिओमध्ये? मला एक कमेंट करून सांगा ना, कारण इथे शेजारी ना गाणी चालू आहे ना. येतोय का आवाज? नाही येत ना? हा. लावणी पण येते.
अशी थोडा वेळ लाईव्ह घेत जाणार आहे अनुप दादा, म्हणजे वॉच टाइम वाढेल माझा आता. पक्षी लावणी डान्स शिकले. <laughs> पक्षी लावणी डान्स शिकले. काहीतरी नवीन. बरोबर आहे ना. हे जे आहे ना वसंत आहिरे, हे आमचाच घरातलाच फोन आहे, त्याच्यावरून बी कमेंट करते मी. अनुप दादा. काकांचा फोन आहे, त्याच्यावरून करते. उपयोग नाही. या लाईव्हचा उपयोग नाही. आडवी लाईव्ह घेऊ का? आडवं करू का? अनुप दादा, मला सांगा ना, आडवी लाईव्ह करू का? आडवी लाईव्ह घ्या ताई, चॅनल मोनो. आडवी लाईव्ह आता करता येईल का दादा ते? आता ही लाईव्ह राहू देते तशी.